सांगावाचा इम्पॅक्ट, kidzee Pimple गुरवकडून पालकांना फीच्या पावत्या द्यायला सुरुवात. kidzee Pimple Gurav pre school व्यवस्थापनाला आली जाग, सांगावा न्यूजच्या बातमीचा परिणाम. जागृत पालकांनी kidzee Pimple Gurav pre school गैरकारभार माध्यमांसमोर आणल्यामुळे शाळा व्यवस्थापकांनी पालकांना पावत्या घेऊन जाण्याचे केले आवाहन. पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे गुरव येथील प्री स्कूल kidzee Pimple Gurav व्यवस्थापनाचा गैरकारभार जागृत पालकांनी निर्भीडपणे माध्यमांसमोर मांडला तेव्हा त्यांच्या व्यक्त होण्याला काही प्रमाणात यश आलं असं म्हणता येईल. कारण आता शाळा प्रशासन खडबडून जागा झाला असून गेली अनेक वर्षे विद्यार्थ्यांच्या पालकांकडून फीज घेतली जात होती, परंतु बहुसंख्य पालकांना त्या फीजच्या पावत्या दिल्या जात नव्हत्या. त्या आता इतक्या दिवसांनी का होईना शाळा प्रशासन पालकांना पावत्या द्यायला तयार झाला असून पालकांनी आपल्या पाल्याच्या फीच्या पावत्या घेऊन जाण्याचा संदेश पालकांच्या व्हॉट्सअपवर पाठवला जात आहे. शाळेच्या चुकीच्या कार्यपद्धतीवर बोट ठेवून कांबळे पती पत्नी यांनी पुढे येऊन सदर बाब समोर आणली होती. त्यामुळे शाळा व्यवस्थापन शहाणे झाले असले तरी कांबळे दाम्पत्यावर आणि त्यांच्या मुलांवर शाळा प्रशासनाने जे वेगवेगळ्या स्वरूपाचे अन्याय केलेले आहेत त्याबद्दल सांगवी पोलीस स्टेशनमध्ये शाळा व्यवस्थापनाच्या विरोधात जी तक्रार दिली होती त्यावर पोलिसांनी अजूनही काहीच कारवाई केली नसून एक आठवडा होत आला, अजूनही गुन्हा दाखल नाही. हा गंभीर प्रश्न अनुत्तरित आहे. kidzee Pimple Gurav pre स्कूलच्या व्यवस्थापनाने आपल्या मुलांना फीचे कारण सांगून शिक्षणापासून वंचित ठेवले. फीसाठी वेळ मागून देखील विद्यार्थ्यांना वर्गात बसायला परवानगी दिली नाही. शाळेत येण्यापासून मज्जाव केला. त्यांच्या लहान लहान मुलांना स्वच्छतागृहामध्ये अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. पालकांना अपमानास्पद वागणूक दिली. फी भरून देखील पावत्या दिल्या नाहीत. विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी पालकांनी मिळून व्हॉट्सअप ग्रुप केला म्हणून पालकांना अर्वाच्य भाषेत उर्मटपणे बोलून अपमानित केले गेले, असे आरोप पालक असलेल्या स्त्री व सौ कांबळे दाम्पत्यांनी kidzee Pimple Gurav franchise व्यवस्थापक प्रभाकर साळुंखे आणि प्रिन्सिपल साळुंखे मॅडम यांच्यासह उद्धटपणे वागणारा त्यांचा काही स्टाफ यांच्यावर आरोप केलेले आहेत. तशी तक्रार देखील सांगवी पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे, परंतु अजूनही पोलिसांनी गुन्हा दाखल करून का घेतला नाही हे अनभिज्ञ आहे. याशिवाय आणखी एक गांभीर्याची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर लक्ष द्यायचे सोडून शाळा व्यवस्थापक पालकांच्या घरात काय चाललं आहे, पालकांमध्ये काय शिस्त आहे अशा उचापती करून पालकांच्या खाजगी गोष्टीत लक्ष घातल्यामुळे पालकांच्या व्यक्तिगत आयुष्यात ढवळाढवळ करून व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणलेली आहे. व्यवस्थापकांनी पालकांच्या चार भिंतीच्या आतील गोष्टी इतर लोकांना सांगितल्यामुळे पालकांचे कौटुंबिक आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे असे देखील काही पालकांनी पुढे येऊन मीडियासमोर सांगितलेलं आहे.
याबद्दल एकंदरीत पालकांच्या सांगण्याचा आधार घेऊन शाळा व्यवस्थापनाची बाजू जाणून घेण्यासाठी अनेक पत्रकारांनी प्रिन्सिपल साळुंके मॅडम आणि प्रभाकर साळुंके यांना संपर्क केला, परंतु त्यांनी उलट पत्रकारांनाच कायद्याचा धाक दाखवून धमक्या दिल्या. या सगळ्या बातम्या बाहेर पडल्यानंतर आता मात्र शाळा व्यवस्थापनाने दोन दिवसांपासून पालकांमध्ये मेसेज पाठवायला सुरुवात केली आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका, काही पालक शाळेबद्दल अफवा पसरवत आहेत. अहो शाळा व्यवस्थापक महोदय, पालक अफवा कसे पसरवतील आणि ते खोटे कशाला बोलतील? अहो त्यांची लहान लहान मुले तुमच्या शाळेत तुमच्या जबाबदारीवर आहेत. जर पालक खोटं बोलत असतील आणि अफवा पसरवत असतील तर मग तुम्ही मीडिया समोर येऊन तुमची बाजू मांडत का नाही? तुम्ही मीडिया समोर येत नाही. अजूनही शाळा व्यवस्थापक म्हणून पुढे येऊन सिद्ध करू शकलेला नाहीत, याचाच अर्थ दाल में कुछ काला आहे असं म्हणायला वाव आहे. kidzee पिंपळे गुरव व्यवस्थापनाचा गैरकारभार जो उघडकीस आणला आहे तो झाकण्यासाठी तुमची जी काही पळापळ चालू आहे ना, ते आम्हाला माहित नाही काय? असो, सध्या तरी शाळेने शहाणपण दाखवून पालकांना फी भरल्याच्या पावत्या द्यायला सुरुवात केली आहे. हे उशिरा आलेलं शहाणपण हे केवळ कांबळे या पालकांनी शाळेचा उघडकीस आणलेला गैरकारभार आणि त्यातून सांगावा न्यूज आणि दैनिक लोकतंत्र न्यूजला आलेल्या बातम्यांचा परिणाम म्हणता येऊ शकतो. इथून पुढे कुठल्याच पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून कांबळे दाम्पत्याने पुढे येऊन आपल्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडलेली आहे. त्याला थोडेफार का होईना पण यश आलेलं आहे असं म्हणता येईल. प्रश्न राहतो तो अजूनही शाळा व्यवस्थापनावर गुन्हा दाखल का झाला नाही माहित नाही. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.